15 मिनट का मेनू Yes. Okay. नाही होते है। ला... लागती। नहीं होते ला त्याला लिंक पाठवा लागते नाही होते हम्म

काय मला आलं त्याला लय ज ठीक आहे पण वहिणी विचारून बघा त्यांना काही माहिती असेल तर सांगतील बी काही अडचण नाही विचारा बहिणीला व्यवस्थित वहिणी सांगतील तसं करू आपण झालं तर चांगली गोष्ट आहे ना म्हणजे टेन्शन नाही राहणार आहे आपण असं हा याच गोष्ट बोलू शकतो कारण ती लाईव आहे ना मी दिपोळीच्या प्लेड मध्ये पाहिलेली होती काय त्यांची चांगली गोष्ट आहे ना पण मग तुम्ही सांगा वहिनीला वहिनी सांगतील मग आम्हाला तर मग कस हुशार तर पाहिजेच हो सुनील दादा आम्ही तुला येडे गोळे आम्ही तुला येडे राहून गेलो काय सांगायचं आता तुम्हाला जाऊ द्या झालं आता जीवनाचं कथा सगळं काय करायचं

कस काय सांगू शकतो स्पष्ट बरोबर आहे लक्षात माझ्या सिग्नर आणि नाशिक रोडच्या मध्यभागी भागी रथवे झाली पुढं सिंगना मागे ना रोडवर तिथंच राहिला थोडक्यातच अंडी ऐका सुनील दादा तिकडं

म्हणजे असं काही गोष्टी समजून घेणार नसतात ना, ना काही नंतर पण लाईव्ह बघितल्या जाते ना मी तर माग लाईव्ह ला, जेवढे आले होते ना तेवढे आम्हाला माहित नव्हतं सगळं डिलेट मारून टाकलं होतं लाईव्ह जेवढ्या लाईव्ह होते तेवढ्या पूर्ण डिलेट मारले नंतर माहित पडलं ला का लाईव्ह डिलेट करायच्या नाही बंद केल्या मारायच्या सनलाईट सगळ्या लाईव्ह डिलीट मारलं आता गुड नाईट सगळ्यांना जातोय आम्ही चला जातो तर तसून दादा उद्याच भेटू आपण दहा वाजता परत दहा ला किंवा साडे नऊ ला साडे दहा पर्यंत येऊन जाऊ आम्ही उद्याला येऊ

उद्याच्याला जीव कारण मला ना हे झोप आता सकाळी उठावं लागतं लोक त्यामुळे झोपतात माणसं लगेच सर्वांना सर्वच सुंद लागत आहे आपले फक्त